फडणवीस सरकारने शब्द पाळला, या शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी. महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. सप्टेंबर महिन्यातील झालेल्या अतिवृष्टीमुळे जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. या नुकसानीची भरपाई म्हणून राज्य सरकारने 412.30 कोटी रुपयांची निधी मंजूर केली आहे. महायुती सरकारसाठी या निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार. सप्टेंबर महिन्यातील सुरुवातीला जालना जिल्ह्यातील झालेल्या अतिवृष्टीमुळे, ढगफुटीमुळे झालेल्या शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले होते. या काळातील जिल्हा परिस्थिती निर्णय झाला. तोंडाशी आलेले पीक निसर्गाच्या थोमानामुळे धुवून गेले होते. विशेषतः खरीप हंगामातील कापूस, सोयाबीन आणि फळपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड आर्थिक नुकसान झाले होते. जिल्ह्यातील तालुकानिहाय नुकसानीची भरपाई आढावा घेता आमदार तालुक्यातील सर्वाधिक 150 कोटी रुपयांची निधी मंजूर करण्यात आली. घनसावंगी जिल्ह्यासाठी 139 कोटी रुपयांची निधी मंजूर करण्यात आली. कृषी विभागाने केलेल्या पाहणीनुसार जिल्ह्यातील खरीप हंगामासाठी रिजाईत पिकांचे 2,26,358 हेक्टर क्षेत्र नुकसान झाले होते. तसेच 28,586 हेक्टर क्षेत्रातील फळपिकांचेही नुकसान झाले होते. नुकसान भरपाईसाठी निकषानुसार जिल्हा पिकांसाठी प्रति हेक्टर 13,600 रुपये, बिया पिकांसाठी प्रति हेक्टर 27,000 रुपये, फळपिकांसाठी हेक्टरी 36,000 रुपये याप्रमाणे मदत करण्यात येणार आहे. कृषी विभागाने केलेल्या जिल्हा प्रशासनाने शासनाकडे नुकसान भरपाईची मागणी केली होती. त्यानुसार राज्य सरकारने एकूण 412.30 कोटी रुपयांची निधी मंजूर केली.